नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. उद्या लागणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. उद्या सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. राज्याच्या राजकारणाचं भवितव्य ठरणार आहे. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार महायुती, महाविकास आघाडी आणि इतर पक्षांची रणनीती काय आहे, कोणती हालचाल सुरू आहे याचा आढावा तर आपण घेतलाच. सर्वात आधी महायुतीच्या हालचालींविषयी जाणून घेऊया. एक्झिट पोलचे निकाल पाहता महायुतीने संभाव्य परिस्थितीसाठी प्लॅन B तयार केलाय. बहुमत न मिळाल्यास छोट्या पक्षांना जवळ करण्याची रणनीती आखली जात आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरी अपक्षांशी संपर्क नसल्याचे सांगितले असले तरी सूत्रांच्या माहितीनुसार अपक्ष आणि बंडखोरांशी चर्चा सुरू असल्याचं समजतंय. भाजपकडून घटक पक्षांना सत्तेत वाटा देण्याची तयारी असल्याचंही बोललं जातंय. केंद्रात भाजपचं बळ असल्यामुळे ही योजना कशी प्रभावी ठरेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. ठाकरे गटही या निकालाबाबत पूर्णपणे सावध आहे. उद्धव ठाकरे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पक्षाच्या उमेदवारांशी संवाद साधत मतमोजणीसाठी काय काळजी घ्यावी यावर मार्गदर्शन केले. टपाली मत, EVM मतमोजणीसंदर्भात बारकावे आणि आवश्यक अपेक्षांची नोंद यावर चर्चा झाली. उत्तर पश्चिम मुंबईमधील लोकसभा निवडणुकीत झालेल्या प्रकारांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी ठाकरे गट विशेष खबरदारी घेत आहे. हे पाऊल पक्षाच्या रणनीतीसाठी निर्णायक ठरू शकतं. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही आपला आत्मविश्वास दाखवलाय. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी सत्ता स्थापनेसाठी कोणतीही अडचण येणार नाही असं ठामपणे सांगितले. तर विजय वडेट्टीवार यांनी निकालानंतर 12 तासात मुख्यमंत्रिपदाचा चेहरा जाहीर करण्याचं आश्वासन दिले. वाढलेल्या मतदानाच्या टक्क्यामुळे महाविकास आघाडीला लाभ होईल असा त्यांचा अंदाज आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राज्यात तब्बल 66% मतदान झाले, जे लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत जास्त आहे. हा वाढलेला मतदानाचा टक्का कोणाला फायदा देतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. ग्रामीण भागातील वाढलेलं मतदान, शहरी भागातील अल्पसहभाग आणि महिलांच्या मतदानाचा वाढलेला टक्का कोणत्या पक्षाला यश देणार याकडे राजकीय विश्लेषकांचं लक्ष आहे. अवघ्या काही तासांमध्ये महाराष्ट्राचं राजकीय चित्र स्पष्ट होणार आहे. महायुती, महाविकास आघाडी किंवा इतर कोणता गट सत्तेत येणार हे आता आपण उद्याच पाहूया.